शिवाजी राजांचं चरित्र जगभरात ओळखलं जातं ते त्यांच्या चारित्र्यासाठी. आणि म्हणून शिवजयंतीच्या निमित्ताने काय शिकायचं तर उत्तम चारित्र्य कसं निर्माण होईल. शिवाजी महाराज म्हणजे राष्ट्रीय चारित्र्य. आज आपल्या देशाची परिस्थिती, आज आपल्या देशातलं वातावरण, दहशतवाद, नक्षलवाद, भाषावाद, प्रांतवाद, धर्मवाद, कुठं वाद नाही गुरुजी. जावा जावात वाद आहे, भावा भावात वाद आहे, गावा गावात वाद आहे, जिकडे तिकडे वादच वाद आहेत. आणि अशा प्रसंगी ह्या सगळ्या वादावर एकच एकच उत्तर आहे, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा मानवतावाद. पण हा मानवतावाद आम्हाला सांगितला जात नाही. मानवतावादी, समतावादी, प्रयत्नवादी, विज्ञानवादी छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला शिकवले जात नाही. शिवाजी महाराज सुद्धा तुमच्या माझ्यासारखे एक हाडामासाचा माणूस होते. गोष्ट लक्षात ठेवा. आम्ही लिहितो गाड्यावरती, राजे पुन्हा जन्माला या, लिहितो की नाही मोटरसायकलवरती? कुणी जय शिवराय लिहितं, कुणी राजे जन्माला या लिहितं. एक जणाने त्या ट्रॅक्टरच्या फाळक्यावर लिहिलं होतं पाठीमागे, राजेंचा नादच खुळा. म्हणजे महाराजांचं नाव कुठे लिहावं, काय लिहावं, काही मर्यादा आहेत की नाही? आता कार्यक्रम पत्रिकेत ठीक आहे, आता तुम्ही गळ्यात ते गमजे घातले त्याच्यावरती ठीक आहे शिवाजी राजांचं नाव, घरावरती ठीक आहे, चांगल्या वास्तूवरती, चांगल्या ठिकाणावरती महाराजांचं नाव ठीक आहे. लोक ट्रकच्या पाठीमागे लिहितात, ते मोटरसायकलवर पुढे लिहितात जय शिवराय, मोटरसायकलवरती पुढे नाव लिहितात जय शिवराय, आणि मोटरसायकल बियर बारच्या दारात उभी. असं चालेल का? जगात शिवाजीराजांची तुलना लोक करतात सिकंदरासोबत, नेपोलियन सोबत, पण शिवाजीराजांची तुलना नेपोलियन सोबत होत नाही, सिकंदरासोबत होत नाही आणि हिटलर सोबत अजिबात होत नाही. मग शिवाजीराजांची तुलना कोणासोबत होती? शिवाजीराजांची तुलना जगात एकाच महापुरुषासोबत होती. शिवाजी महाराजांची तुलना ज्यांच्यासोबत होती ना त्यांचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी राजांची तुलना फक्त छत्रपती शिवाजी महाराजांसोबत होती. आणि असे राष्ट्रपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आमच्या ह्या विद्यार्थिनींनी, आमच्या ह्या विद्यार्थ्यांनी, आम्ही ग्रामस्थांनी जर समजून घेतले तर मला वाटतं प्रगतीच्या वाटा चोखाळायला आपल्याला उशीर लागणार नाही. काय दिलं होतं लोकांना छत्रपती शिवाजी राजांनी? गीते सर फार सुंदर बोलत होते, मला तर ऐकावंसं वाटत होतं. पन्हाळ्यावर महाराज निसटताना सिद्धी जौहरच्या भेटीला गेलेला वीर शिवा काशीद, काय दिलं होतं महाराजांनी त्याला? फक्त तो महाराजां त्याची जमेची बाजू तो राजांसारखा दिसत होता, पण मृत्यूला सामोरं जाताना म्हणाला, अरे जन्माला येताना जरी शिवा न्हावी काशीद म्हणून जन्माला आलो तरी मरताना मात्र छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरतोय. तो नाभिक समाजातला शिवा काशीद. बाजीप्रभू देशपांडे त्या गजापूरच्या घोडखिंडीत थांबले. जोपर्यंत महाराजांच्या सात तोफांचा आवाज कानावरती पडत नाही तोपर्यंत हा बाजी जीवाची बाजी लावेल असं सांगणारा बाजी प्रभू धारातीर्थी पडले. बाजींच्या रक्ताने घोडखिंड पावनखिंड बनली.
काय दिलं होतं तानाजीला? स्वतःच्या लेकराचं, पोटच्या पोराचं लग्न बाजूला सारून आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं सांगणारा तानाजी रायबाचं लग्न लावायला नाही आला परत. कोंढाण्यावरती पराक्रम गाजवत असताना आमचा 80 वर्षाचा शेलार मामा तानाजी धारा तीर्थी पडले, तेव्हा उदयभानाच्या नरडीचा घोट घेताना शेलार मामा म्हणतात, जोपर्यंत हा 80 वर्षाचा शेलार मामा आहे ना तोपर्यंत स्वराज्याच्या मातीला स्पर्श करू देणार नाही. 16 वर्षाचा पोरगा म्हणत होता, खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या उडविना राई राई एवढ्या. 80 वर्षाचा शेलार मामा सुद्धा लढत होता. म्हणजे 16 वर्षाच्या तरुण पोरापासून त्या 80 वर्षाच्या शेलार मामापर्यंत प्रत्येक जण या स्वराज्यासाठी लढत होता. कारण प्रत्येकाला वाटायचं हे राज्य माझं आहे, लाख मेले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. हा विचार शिवकाळात निर्माण झालेला विचार आहे. ही निष्ठा शिवकाळात निर्माण झालेली आहे. मावळ्यांनी जबाबदारी घेतली आणि छत्रपती शिवाजी राजांचा विचार आचरणात आणण्याचं काम केलं. मंडळी, जाता जाता या व्याख्यानाच्या समारोपाकडे जाताना फक्त एक संदर्भ सांगतो. प्रतापराव गुजर बैलोल खानासोबत लढले, बैलोल खानाचा पराभव केला आणि बैलोल खानाचा पराभव केल्यानंतर बैलोल खान म्हणाला, अहो प्रतापराव, आम्हाला शिवाजीराजांच्या समोर हजर करू नका, आम्ही पुन्हा महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने बघणार नाही, आम्ही पुन्हा आदिलशाहीत परत जातो, आम्हाला माफ करा, दयावया करू लागला. प्रतापराव भोळ्या अंतकरणाचा माणूस, मोठ्या मनाचा माणूस. प्रतापरावांना वाटलं एवढी दयावया कर मागतायत, चला करा माफ. प्रतापरावांनी माफ केलं. प्रतापरावांनी माफ केलं, बैलोल खान परत निघाला. पण पुन्हा परत जाताना बैलोल खानाने शेतकऱ्याला त्रास द्यायला सुरुवात केला. बातमी महाराजांना समजली. महाराजांनी तातडीने निरोप पाठवला, प्रतापराव तुम्ही जे केलंय ते योग्य केलं नाही, बैलोल खानाला तुम्ही का सोडला? प्रतापराव, जोपर्यंत तुम्ही बैलोल खानाचा खात्मा करत नाही तोपर्यंत तुम्ही आम्हाला तुमचं तोंड दाखवू नका. राजांचं पत्र हाती पडलं, सोबत 6 मावळे घेतले, वेडात मराठे वीर दौडले सात, 7 मावळे त्या गडहिंग्लज तालुक्यातल्या नेसरीच्या खिंडीत 35,000च्या फौजासोबत लढत राहिले, धारा तीर्थी पडले, पण परत आले नाही. विचार फक्त एकच होता, शिवरायांचे शब्द कानात घुमत होते, जोपर्यंत बैलोल खानाचा खात्मा करत नाही तोपर्यंत आम्हाला तुम्ही तुमचं तोंड दाखवायला परत येऊ नका. ते प्रतापराव गुजर महाराजांना तोंड दाखवायला आले नाही. मित्रांनो, बंधू भगिनीनो, हा त्यागाचा रक्ताचा इतिहास आपण लक्षात घेतला पाहिजे. महाराज आग्र्याच्या कैदेत सापडले, तिथून निसटत असताना महाराजांच्या जागेवर झोपलेला मदारी मेहतर कुठल्या समाजातला होता?
मुस्लिम समाजातला हा मदारी मेहतर, कल्पना करा, औरंगजेबाच्या मुघल दरबारातून सुखरूप बाहेर येणं, ज्या औरंगजेबाने स्वतःच्या बापाला मारलंय, भावाला मारलंय, त्याच्या तावडीतून महाराष्ट्रात सुखरूप येणं ही सोपी गोष्ट नव्हती. पण शिवाजी महाराजांनी आमचा रामोशाचा बहिर्जी नाईक अख्ख्या त्या आग्रा शहरामध्ये फिरत राहिला, दिल्लीत सगळ्या परिसरात फिरत राहिला. 8 वर्षाचे शंभूराजे बहिर्जी नाईक सुटकेच्या चाली रचत होते आणि आमचा मदारी मेहतर शिवाजी महाराजांच्या जागेवरती झोपला. शिवाजी महाराज सुखरूपपणे महाराष्ट्रात आले. मला सांगा, जर बादशहाच्या हाती मदारी लागला असता तर मदारीचं काय झालं असतं? मदारी कशाच्या जोरावर स्वतःचा जीव प्राणपणाला लावायला तयार झाला? कारण एकच, शिवाजी राजाने जे राज्य निर्माण केलंय ते आपलं राज्य आहे. मोगलांची मोगलशाही झाली, आदिलशाहची आदिलशाही झाली, निजामशाहची निजामशाही झाली, पण भोसलेच्या शिवबाची भोसलेशाही झाली नाही. ते झालं ते रयतेचं राज्य, अर्थात स्वराज्य. इथल्या प्रत्येकाला वाटायचं हे माझं राज्य आहे आणि माझं राज्य वाटायचं, म्हणून या मातीतला प्रत्येक माणूस शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून लढत होता. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र, त्यांचा विचार समजून घेत असताना बंधू भगिनीनो, आज महाराष्ट्रातली अस्वस्थ परिस्थिती माझ्यासारख्याला फार अस्वस्थ करते. 375 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी जातीभेदाच्या धर्माच्या भिंती गाडून टाकल्या. शिवाजी महाराजांची लढाई धार्मिक नव्हती, शिवाजी महाराजांची लढाई सत्तेची होती, गोरगरिबांच्या कल्याणाची होती. शिवाजी महाराजांची लढाई जर धार्मिक असती तर त्यातले दोनच संदर्भ तुम्हाला सांगतो. मिर्झा राजे जयसिंग हा राजपूत आहे, कुणाच्या बाजूने लढतोय? औरंगजेबाच्या बाजूने. शिवाजी राजांची लढाई जर धार्मिक असती तर मिर्झा राजे जयसिंग छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूने लढायला पाहिजे होता, पण तो लढतोय कोणाच्या बाजूने? राजपूत आहे तो, हिंदू आहे तो, कुणाच्या बाजूने लढतोय? औरंगजेबाच्या बाजूने लढतोय. अफजल खानाच्या प्रसंगी शिवाजी महाराजांचा वकील गोपीनाथ पंत बोकील आणि अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी, हे लक्षात ठेवा. मग शिवाजी महाराजांची लढाई जर धार्मिक आहे तर मग भास्कर कुलकर्णी, कृष्णाजी भास्कर कुलकर्णी अफजल खानाच्या बाजूने कसं काय लढतात? बरं, एवढंच नाही, शिवाजी महाराजांच्या उभ्या आयुष्यात शिवाजी राजांच्या मस्तकावर वार करणारा एकच माणूस, त्याचं नाव आहे इतिहासात कृष्णाजी भास्कर कुलकर्णी, पण इतिहास सांगितला जात नाही. जेव्हा सय्यद बंडाचा वार चुकवला, जीवा महालेंनी पराक्रम गाजवला, जीवा महालेंनी सय्यद बंडाला गारद केला, त्यावेळी कृष्णाजी भास्कर कुलकर्णींनी शिवाजी राजांच्या मस्तकावर 3 वार केले, त्यातला तिसरा वार महाराजांच्या मस्तकावरती लागला. मला सांगा, ही धार्मिक लढाई असती तर कृष्णाजी भास्कर कुलकर्णी मोगलांकडून, आदिलशाहीकडून लढला नसता. शिवाजी राजांची धार्मिक लढाई असती तर शिवाजी राजांच्या दरबारातल्या काही लोकांनी गद्दारी केली नसती. छत्रपती शिवाजी महाराजांची जर लढाई धार्मिक असती तर 20 पैकी 13 अंगरक्षक जर मुसलमान समाजातले होते तर अंगरक्षक काय असतो आणि काय करू शकतो, एकदा स्वर्गात जाऊन इंदिरा गांधीजींना विचारा. हा विश्वास शिवरायांच्या घोडदळाचा प्रमुख सरनोबत नुरखान बेग, शिवरायांच्या आरमाराचा प्रमुख दर्या सारंग दौलत खान, शिवाजी राजांच्या तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान आहे. शिवाजी महाराजांचं हे सर्व धर्म सहिष्णू धोरण सुद्धा आम्ही समजून घेतलं पाहिजे. शिवाजी महाराज धार्मिक होते का? शिवाजी महाराज धार्मिक जरूर होते. शिवाजी महाराज शंभू महादेवाचे भक्त होते, आई जगदंबेचा त्या ठिकाणी भक्त होते. शिवाजी महाराज, शंभू राजांनी जे साहित्य लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये महादेवाचा संदर्भ आहे, त्याच्यामध्ये आई तुळजाभवानीचं गुणगान आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज धार्मिक होते, शिवाजी महाराज धर्मावर प्रेम करणारे होते, पण शिवाजी राजांनी उभ्या आयुष्यामध्ये कुठल्याही धर्माचा द्वेष केला नाही. शिवाजी महाराज मानवतावादी होते आणि म्हणून आज या 21व्या शतकात या भारताला पुढे घेऊन जायचं असेल तर या महाराष्ट्रातच नाही तर देशातल्या प्रत्येक घराघरात हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मानवतावादी विचारधन पोहोचलं पाहिजे.